नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडीची सिरीज पाहत आहोत. याच्यामध्ये मागच्या वेळेस आपण ट्युलिप गार्डन आहे, केरळ आहे, भागलपूर आहे, मायेम आहे, कोलंबियातले आणलेले पाणघोडे आहेत, हे सगळं पाहिलेलं होतं. यानंतर पुढे आपल्याला जायचं आहे. देशामध्ये पहिल्यांदाच वंदे मेट्रो जी आहे ही वंदे मेट्रो आणि जी की हायड्रोजनच्या इंधनावर चालणारी ही देशामध्ये वंदे मेट्रो जी आहे ही वंदे मेट्रो आपण सुरू करणार आहोत. Semi high speed Vande Bharat metro जी आहे ही वंदे भारत मेट्रो आपण लवकरच, आणि ती पण हायड्रोजन इंधनावर चालणारी अशी मेट्रो आपण लवकरच सुरू करणार आहोत. त्यानंतर पुढचं हे महत्त्वाचं आहे, पाण्याखाली पहिल्यांदाच धावलेली नदीखालची मेट्रो आहे ही, आणि बारा एप्रिल दोन हजार तेवीसला हुगळी नदी खालून ही जी मेट्रो आहे ही मेट्रो धावलेली होती. पाण्याखालून या नदी नदीच्या खालून जी ही ट्रेन धावत आहे, मेट्रो धावत आहे, तर ती पंचेचाळीस सेकंदामध्ये पाचशे वीस मीटर अंतर जे आहे पंचेचाळीस सेकंदामध्ये कापते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कधी सुरू झाली तर बारा एप्रिल दोन हजार तेवीसला सुरू झाली, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर भारतातली पहिली मेट्रो जी आहे तर ती सुद्धा कलकत्त्याला सुरू झालेली होती एकोणीसशे चौऱ्याऐंशीला, चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला भारतातली पहिली मेट्रो जी आहे ही भारतातली पहिली मेट्रो सुद्धा कलकत्ता या ठिकाणीच सुरू झालेली होती. त्यामुळे ते एक लक्षात ठेवायचं आहे. जर मोनोरेल बद्दल विचारलं गेलं तर पहिली मोनोरेल मुंबईमध्ये सुरू झालेली होती, पहिली मोनोरेल. ठीक आहे, एवढं सगळं लक्षात ठेवायचं. त्यानंतर लिथियमचा साठा आहे, माहिती आहे सगळ्यांना, राजस्थान नागौर या ठिकाणी सापडलेला होता. भारतातला सर्वात लांब प्लॅटफॉर्म जो आहे हा भारतातला भारतातला का नाही जगातला सर्वात लांब रेल्वेचा प्लॅटफॉर्म जो आहे तर त्याचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. कुठे आहे हा तर हुबळी, कर्नाटकमधल्या हुबळी या ठिकाणी पंधराशे सात मीटरचा इतका मोठा हा रेल्वेचा प्लॅटफॉर्म आहे. त्यानंतर केबल स्टेड पहिला म्हणजे भारतातला तारांवर उभा असणारा केबल स्टेड पूल जो आहे हा कुठे आहे तर जम्मू काश्मीरमधल्या रियासी जिल्ह्यामध्ये अंजी खाड नदी आहे, तर या अंजी खाड पूल म्हटलं जातं याला. चिनाबची उपनदी आहे अंजी नदी, त्या अंजी नदीवरती हा केबल स्टेड पूल जो आहे हा केबल स्टेड पूल बांधलेला आहे. अ, किती लांबी आहे त्याची तर सहाशे त्रेपन्न किलोमीटर, इथं सहाशे त्रेपन्न किलोमीटर दिलेलं आहे. एकदा हे आपण व्हेरीफाय करून घेऊ. ठीक आहे, सो हा पहिला केबल स्टेड पूल आहे भारतातला सर्वात मोठा, जम्मू काश्मीर या ठिकाणी तो आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या सगळ्या प्रश्नांमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कुठला असेल तर हा आहे मुंबईचा कोस्टल रोड. दहा पॉईंट अठ्ठावन्न किलोमीटरचा मुंबई कोस्टल रोड जो आहे, जो की मरीन ड्राईव्ह ते बांद्रा वरळी सी लिंक जो आहे तर त्याला जोडणारा हा भारतातला पहिला समुद्राखालचा पूल आहे, सॉरी समुद्राखालचा पूल नाही, समुद्राखालचा बोगदा आहे, त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे. भारतातला पहिला समुद्राखालील बोगदा ठरणार असून दोन पॉईंट सात किलोमीटर लांबीचे दुहेरी बोगदे आहे त्याच्यामध्ये. आणि हा बोगदा जो आहे तर तो गिरगाव चौपाटीजवळ सुरू होतो आणि ब्रीच कँडी या रुग्णालय जे आहे तिथपर्यंत तो आहे. अशा पद्धतीने मरीन ड्राईव्ह ते बांद्रा वरळी सी लिंकला जोडणारा मुंबई कोस्टल रोड जो की टोटल दहा पॉईंट अठ्ठावन्न किलोमीटरचा आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर त्यानंतर महाराष्ट्रामध्ये माळरान सफारी जी आहे ही माळा माळरान सफारी आपण सुरू केलेली आहे. इंदापूर आणि बारामती या ठिकाणी जी माळरान सफारी आहे ही माळरान सफारी आपण सुरू केलेली आहे. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा जगातला जगातला सगळ्यात मोठा high speed testing railway track जो आहे, high speed railway testing track, तर तो आपण कुठे बांधलेला आहे? राजस्थानमधल्या जयपूर इथून सत्तर किलोमीटर असलेल्या जोधपूर विभागामध्ये हा जो इंडियातला first high speed testing track जो आहे तर तो बांधलेला आहे. एकोणसाठ किलोमीटर एवढं त्याचं अंतर आहे. राजस्थानच्या जोधपूर या ठिकाणी तो बांधलेला आहे. त्यानंतर जम्मू काश्मीरचं काय राज्य फुलपाखरू ब्लू पॅन्सी त्यांनी राज्य फुलपाखरू म्हणून घोषित केलेलं आहे जम्मू आणि काश्मीरमध्ये. त्यानंतर पूर्णपणे हायड्रोजनच्या इंधनावर चाललेली पूर्णपणे हायड्रोजनच्या इंधनावरती चाललेली जी बस आहे तर ती कुठे सुरू करण्यात आली तर लडाख लडाख या ठिकाणी, लेहमध्ये लडाख या ठिकाणी संपूर्णपणे भारतातली पहिली हायड्रोजन बस जी आहे ही पहिली हायड्रोजन बस या ठिकाणी धावलेली आहे. तिथेच मोठा पहिला हरित हायड्रोजन वाहतूक प्रकल्प आहे अकरा हजार पाचशे बासष्ट फुटांवरती लेहमध्ये आणि तिथे पहिली हायड्रोजन बस जी आहे हायड्रोजन बस धावलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो की आता नवीन बांधला जात आहे. त्याचं अंतर किती आहे तर तेराशे शहाऐंशी किलोमीटर इतकं त्याचं अंतर आहे. याचं अंतर ॲक्च्युली चौदाशे चोवीस वरून बाराशे बेचाळीस किलोमीटरवरती याचं अंतर इतकं दोनशे किलोमीटरने कमी होणार आहे. त्यासोबतच चोवीस तास लागणारा जो वेळ आहे ट्रॅव्हलिंगसाठीचा तर तो बारा तासांवरती येईल. हा संपूर्ण एक्सप्रेसवे सहा राज्यांमधून जातो, सहा राज्यांमधून जातो. आता सध्या तो आठ पदरी आठ लेन आहेत त्याच्यामध्ये आणि तो नंतर बारा पदरी रोड होणार आहे. पदर काही महत्वाचे नाही, फक्त काय महत्वाचं आहे तर त्याची वेळ आणि त्याचं अंतर आणि किती राज्यांमधून तो जाणार आहे, अतिशय महत्वाचा. आपण जिथे म्हणतो ना की आपल्याला पायाभूत सुविधा ज्या आपल्या महत्वाच्या असतात कुठल्याही देशाच्या विकासासाठी, तर त्याच्यातलाच हा एक सगळ्यात मोठा प्रकल्प आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामधलं शक्तिपीठ जे आहे तुम्हाला दिसतंय का नीट, हा शक्तिपीठ आहे जे की सातशे साठ किलोमीटरचं आहे आणि महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यांमधून किंवा बारा जिल्ह्यांमधून जाणारा असा हा शक्तिपीठ महामार्ग वर्ध्यापासून सिंधुदुर्गपर्यंत येत आहे. असा जर महाराष्ट्र पकडला तर इथून तो इथे सिंधुदुर्ग अशा बारा जिल्ह्यांमधून जाणारा सातशे साठ किलोमीटरचा शक्तिपीठ महामार्ग आहे. त्यानंतर जर वाहतूक व्यवस्थेचा विचार केला तर जगामध्ये सर्वात उत्कृष्ट वाहतूक व्यवस्था कुठली आहे तर ती आहे बर्लिनची. कुठली आहे जगामध्ये? बर्लिनची. आणि भारताचा विचार केला तर भारतामध्ये मुंबईची वाहतूक व्यवस्था जी आहे ही सर्वोत्कृष्ट ठरलेली आहे. आता कशी काही माहिती नाही, कारण मुंबईत धावणारी लोक जे आहेत तर त्यांना माहिती आहे की मुंबईतली वाहतूक व्यवस्था कशी आहे. पण भारतात मुंबईतली वाहतूक व्यवस्था आणि जगामध्ये बर्लिनची वाहतूक व्यवस्था जी आहे तर ती सर्वोत्कृष्ट ठरलेली आहे. परिवहन प्रणालीसह ती सर्वोत्कृष्ट ठरलेली आहे. त्यानंतर जगातलं सर्वात सुंदर विमानतळ म्हणून केम्पेगौडा जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे तर त्याच्या टी टू टर्मिनलला युनेस्कोच्या प्रिक्स वर्साईलद्वारे इंटेरियर दोन हजार तेवीस साठी जागतिक विशेष पुरस्कार जो आहे हा मिळालेला आहे. आणि अशी मान्यता मिळवणारं भारतातलं हे पहिलंच विमानतळ आहे केम्पेगौडा विमानतळ कर्नाटक, केम्पेगौडा विमानतळ कर्नाटक. त्यानंतर सर्वाधिक राष्ट्रीय महामार्ग कुठे आहेत? मला वाटतं कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला प्रश्न येऊन गेलेला आहे की सर्वाधिक राष्ट्रीय महामार्ग कुठे आहेत, तर सर्वाधिक राष्ट्रीय महामार्ग हे आहेत महाराष्ट्रामध्ये. मला वाटतं तिथे युपी हा आलेला होता ऑप्शन, बरोबर, आणि महाराष्ट्र न देता काहीतरी युपी तिथं उत्तर होतं, बरोबर, कारण तेव्हा ते वेगळं होतं. आत्ता सर्वाधिक राष्ट्रीय महामार्गांचा विचार केला तर देशातले सर्वाधिक लांबीचे राष्ट्रीय महामार्ग सध्या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यानंतर क्रमांक लागतो युपीचा. महाराष्ट्रामध्ये किती लांबीचे महामार्ग आहेत तर जवळजवळ अठरा हजार किलोमीटरचे, अठरा हजार पेक्षा जास्त आहेत अप्रॉक्स लक्षात ठेवा, अठरा हजार किलोमीटरचे राष्ट्रीय महामार्ग जे आहेत हे कुठे आहेत? महाराष्ट्रामध्ये आहेत. युपीमध्ये बारा हजार आणि राजस्थानमध्ये दहा हजार इतक्या लांबीचे राष्ट्रीय महामार्ग आहेत. त्यानंतर हे एक महत्वाचं आहे, न्यूयॉर्क ते लंडनला जायला आता फक्त नव्वद मिनिटं लागणार आहेत. का नव्वद मिनिटं लागणार आहेत? कारण नासाने एक त्यांचं जेट विमान जे आहे हे जेट विमान विकसित केलेलं आहे. ध्वनीच्या आवाजापेक्षा सुद्धा वेगानं प्रवास करणारं असं जेट विमान जे आहे हे जेट विमान एक्स फिफ्टी नाईन हे जेट विमान नासाने विकसित केलेलं आहे आणि त्यामुळे त्या तुमच्या एक्स फिफ्टी नाईन मधून न्यूयॉर्क पासून लंडनला जाण्यासाठी फक्त नव्वद मिनिटांचा कालावधी जो आहे हा नव्वद मिनिटांचा कालावधी लागणार आहे. त्यांची एक मोहीम आहे नासाची क्वेस्ट. कुठली मोहीम आहे तर क्वेस्ट नावाची मोहीम आहे आणि त्याच्यामधून त्यांनी हे जे जेट विमान आहे जेट विमान तयार केलेलं आहे. असा प्रश्न येऊ शकतो, एक्स फिफ्टी नाईन ही जी मोहीम आहे तर ती कुठल्या संस्थेची आहे? मग इस्रो येईल त्याच्यामध्ये, चीनची येईल, त्यानंतर अजून कुठले आहेत, युरोपियन युनियनची येईल, नासा येईल, अशा जेव्हा येतील त्याच्यामधला प्रश्न कुठला असणार आहे, उत्तर कुठलं असणार आहे, तर ते उत्तर असणार आहे नासा. इथं लिहिलेलं नाही, लक्षात ठेवायचं आहे, नासा आहे. त्यानंतर ज्ञानोदय एक्सप्रेस आहे जम्मू काश्मीरमधली.
महत्वाचं नाही. त्यानंतर सौर रूफ सोलार सायकलिंग ट्रॅक जो आहे तर तो हैदराबाद या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. सौर रूफ सायकलिंग ट्रॅक हैदराबादला. त्यानंतर हे महत्वाचं आहे, दक्षिण पूर्व आशियामध्ये हायस्पीड रेल्वे जी आहे तर ती हायस्पीड रेल्वे दक्षिण पूर्व आशियातली पहिली हायस्पीड रेल्वे आहे जी कोणी सुरू केलेली आहे? इंडोनेशियाने सुरू केलेली आहे. त्या रेल्वेचं नाव आहे हुश. काय रेल्वेचं नाव आहे? हुश. जकार्ता पासून बांगडुंग पर्यंत त्या दोन शहरांना जोडण्याचं ती काम करते आणि त्या रेल्वेचं नाव आहे हुश. आणि ही दक्षिण पूर्व आशियामधली पहिली हायस्पीड रेल्वे आहे. कोणी सुरू केली? इंडोनेशियाने सुरू केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या तीन पिंक स्टेशन जे आहे ते तीन पिंक स्टेशन आहेत उघडलेले आहेत. त्याच्यामध्ये माटुंगा एक पिंक स्टेशन, त्यानंतर Nagpur Ajni second pink station आणि नवीन अमरावती असं हे तिसरं पिंक स्टेशन, अशा पद्धतीचे तीन पिंक स्टेशन जे आहेत हे तीन पिंक स्टेशन उभारलेले आहेत. कुठले बस स्टँड आहेत का? नाही, तर रेल्वे स्थानकं आहेत. तर मध्य रेल्वे जे आहे या मध्य रेल्वेचे माटुंगा, नागपूर आणि नवीन अमरावती असे तीन पिंक स्टेशन महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यानंतर जर जगामधल्या रस्त्यांच्या जाळ्याचा विचार केला तर जगातलं सर्वाधिक रस्त्यांचं जाळं कुठे आहे? अमेरिकेमध्ये आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि दुसऱ्या क्रमांकाचं रस्त्यांचं जाळं कुठे आहे तर ते आहे आपल्या भारतामध्ये, जगातील दोन नंबरचं रस्त्यांचे जाळे. आपण थोडं फास्ट घेतोय कारण पुढे आपल्याला खूप मोठी सिरीज आहे ही, त्यामुळे आपण थोडं फास्ट घेत आहोत. त्यानंतर संपूर्णपणे मिथेनॉलवर चालणारी, मगाशी कुठली होती हायड्रोजनवर चाललेली, ती लेह लडाखमधली हायड्रोजनवर चालणारी होती, हं ते एक लक्षात ठेवा. आणि ही जी बस आहे तर ही बस मिथेनॉलची आहे, ती वरती होती ती हायड्रोजनची, ही आहे ती मिथेनॉलची बस आहे. शंभर टक्के मिथेनॉलवर चालणारी भारतातली पहिली बस जी आहे नितीन गडकरी यांनी त्याचं अनावरण केलेलं आहे बेंगळुरू या ठिकाणी. त्यानंतर हे एक महत्वाचं आहे, ह्या झाला मिथेनॉल, पुढचा आहे तुमचा इथेनॉल. तर इथेनॉल रन टोयोटा इनोवा जी आहे बी एक्स सिक्स जी इंधन प्रणाली आहे त्याच्यावर चालणारी या टोयोटा इनोवाचं नवी दिल्लीमध्ये प्रदर्शित ती करण्यात आलेली आहे. नितीन गडकरी यांच्या हस्तेच तिचं प्रदर्शन झालेलं आहे किंवा तिचं अनावरण झालेलं आहे. Methanol run Toyota Innova B S six इंधन प्रणालीवर चालणारी, इथेनॉल टोयोटा, मिथेनॉल बेंगळुरूची बस आणि हायड्रोजनची बस लडाखमध्ये. त्यानंतर पुढचं आहे बिहारमध्ये जागतिक वारसा बोगदा जो आहे हा बिहारमध्ये सुरू केला जात आहे. जागतिक वारसा बोगदा बिहार संग्रहालय ते पाटणा संग्रहालय यांना जोडणारा असा हा काय आहे जागतिक वारसा बोगदा. त्यानंतर विदिशा मध्य प्रदेशमधला महत्वाकांक्षी फाय जी जिल्हा, तर हा एकशे बारा जिल्ह्यांची महत्वाकांक्षी जिल्हे म्हणून निवड करण्यात आलेली आहे. त्यातला एक जिल्हा कुठला आहे? विदिशा फाय जी जिल्हा. त्यानंतर व्हर्जिन अटलांटिक फ्लाईज म्हणजे काय आहे रे व्हर्जिन अटलांटिक फ्लाईज म्हणजे सांगा.
काय आहे सांगायचं आहे मला. त्याच्यामध्ये शंभर टक्के शाश्वत इंधनांचा वापर करून लंडन ते न्यूयॉर्क इथपर्यंतचं उड्डाण जे आहे तर या विमानाने घेतलेलं आहे. व्हर्जिन अटलांटिक फ्लाईज म्हणजे विमानाने उड्डाण केलेलं आहे. शंभर टक्के शाश्वत इंधनाचा वापर करून लंडन ते न्यूयॉर्क पर्यंत त्यांनी उड्डाण केलेलं आहे. त्यानंतर हे महत्त्वाचं आहे की सनफ्लावर इनिशिएटिव्ह काय आहे, तर जी अपंग लोक आहेत तर या अपंग लोकांसाठी म्हणून दिल्ली विमानतळ जे आहे या दिल्ली विमानतळाने अपंग व्यक्तींचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी सनफ्लावर इनिशिएटिव्ह जो आहे सनफ्लावर इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. त्यानंतर ऑडीचं ultra fast charging station B K C Mumbai या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्रातला सर्वात खोल मेट्रो स्टेशन कुठला असेल, एकंदरीतच भारतातलं म्हणूया आपण, तर ते आहे पुणे शिवाजीनगरचं मेट्रो स्टेशन, जे की तेहतीस पॉईंट एक मीटर खोल आहे ते जमिनीपासून. त्यामुळे सर्वाधिक खोल मेट्रो स्टेशन कुठलं तर ते आहे पुणे शिवाजीनगरमधलं. त्यानंतर आशियातल्या फर्स्ट लोको पायलट आहेत ज्या की वंदे भारतचं सारथ्य करणार आहेत, सुरेखा यादव त्यांचं नाव आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्या पहिल्या रेल्वे चालक महिला झालेल्या होत्या आणि सध्या त्या वंदे भारत सुद्धा चालवणार आहेत. त्यानंतर कोस्टा सेरेना काय आहे, तर आपल्या भारताची पहिली इंटरनॅशनल क्रूज लायनर आहे ती कोस्टा सेरेना. कोस्टा सेरेना जी की मुंबईमधून तिचं मुंबईमधून काय स्टार्ट झाली ती क्रूज आहे ना ती, तर ती तिथून ती स्टार्ट झालेली आहे. ओके, इथपर्यंत हे एवढं लक्षात ठेवायचं आहे. ह्याच्या पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया.